माती दिली.
शेती घालू रे का?
घालू रंगू दिसता थांब रे जरा, घालू भाजी घाल.
कसं आहे बघ, मी मस्त आहे.
थांब गो, घाल जरा ठेवते.
अयांश,
थांब रे.
पप्पा पप्पा, तू मारलं मारलं तू
अयांश, काय केलं? मी मारतो तुला?
म्हणून रागान घेतलं, पप्पा मारतात म्हणून.
कधी मारलो मी तुला? मी मारलं नाही रे सोना तुला.
मारलं.
नाही रे मारत. मी कधी मारलं तुला?
मारलं तुला.
मारू गेल्लय मी तुका?
चांगलं बघा जाऊ.
नाही सोना, मी मारत नाही तुला रे.
पप्पा मारू गेले, पप्पा मारू गेले म्हणून मी इलय पण.
नाही गे, मी मारूक ना. तो पाठीवर खांद्यावर बसलेलो, तर मी म्हटले वगैरे पडशीत म्हणान आणि उतरवलंय.
बघा.
ते का वाटलं मारतंय. होय रे आयांश, मी मारलं.
हा.
हो, काय पण सांगतो आजीला जाऊन.
तू मारता.
नाही मारत. ये माझ्याकडे इथे.
मारला खरा.
आयांश, तुला काय पाहिजे रे? काय पाहिजे तुला? इथे इथे येऊन सांग काय पाहिजे तुला. ऐकू आपण मारलं माझ्या, तू मारलंस आता मला, मला तू मारलं आता.
नाही, ही गाडी ना मारलं.
हा इथे इथे. नमस्कार मंडळी, तर मी गंधार साळगावकर.
नमस्कार मंडळी.
नमस्कार. इथे तू पण इथे इथे इथे.
नमस्कार मंडळी.
नमस्कार, मी अयांश साळगावकर म्हण.
आयन गंध सगळं.
काय तुझं पूर्ण नाव सांग.
आयन गंध सगळं.
इथे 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 बघून सांग.
आयन गंध सगळं.
अयांश गंधार.
सगळं.
तरी सांगते दुपारपासून नाही वेळ लागला.
आयन गंध सगळं.
हे बघा काय मी आणलंय.
बाबा काय आणले?
बा
तो बॉक्स आहे तो लपवून ठेवला तो.
मला खेळा खेळा घालले
हा खेळणं आणलंय, खेळणं.
मागाशी मी हात घालून वगी होते, मला
टीव्ही टीव्ही
हा टीव्ही.
झाला
पुस्तकासारखे मला काहीतरी लागलं का म्हणून मी
हे दिसत
पप्पा उघड दे.
बघू काय.
हा खाली खाली ठेव, खाली ठेव.
आणि ते तो ह्या करीतो तर तो पळला आणि ह्या करू नको.
मध्ये आहे का?
हे काय?
हा काय टीव्ही आणली आहे.
हा, तू तुझ्या टीव्हीची स्टोरी सांग.
हा माझी स्टोरी सांगते आधी. तर मित्रांनो, आमच्याकडे टीव्ही ना 50 इंच टीव्ही होती इथे. आणि टीव्ही काय झालं माहिती आहे, आमच्याकडे जो बोका होता ना त्याने सुसू केली आणि त्याचा <laughs> डिस्प्ले गेला. तर त्यामुळे बरेच दिवस झाले टीव्ही आणूया. हो सावकाश सावकाश, थांब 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 तुझ्या. तर टीव्ही आणूया टीव्ही आणूया असा विचार होता. तर
बोलायला
टीव्ही आज तिकडे असा आणि हो काहीतरी.
टीव्हीचं बजेट थांबा.
हा तू बंद नको.
त्या बोला
तर टीव्ही ना, टीव्हीच्या जागेवर आम्ही काहीतरी आणलं आहे. हे बघा, मी हे बघा कुठचा माहिती आहे, HY20 म्हणून आहे. हे बघा, projector ऑनलाईन ऑर्डर केला आहे मी. फुस काय करतो बघ तरी, बघूच्या आधी. थांब थांब, मी ओपन करते. थांब थांब
थांब रे गंगा.
काय
अरे चले ना,
फ्लॅश ऑन कर, फ्लॅश ऑन कर.
पप्पा पप्पा
हां फ्लॅश ऑन केला.
हा.
मी हाफ पॅन्टी झालो.
हा मग काय झाला, फुल पॅन्ट घाल.
अरे पुढे मी दिसत.
होय रे बाबा.
तर मित्रांनो, टीव्हीच्या जागेवर ना मी हा projector ऑनलाईन ऑर्डर केलाय.
थांब जरा.
आधी
आहे थोडा साईडला ना.
काय येत नाही तुका करून
हा
आवडी
देतो ह्या.
मुद्दाम करता बघ तरी.
येताना हे बघ, येताना खाऊ. अगं किती बघ पप्पाने आणले बघ.
टीव्ही नको तुला.
आयश आयश पुरे.
पाहिजे
हा
हा मग थांब चल.
पप्पा, मी हे उघडून बघू.
मी उघडून बघतो. इथे बस तू, इथे बस, शांत बस आधी.
बस बस खाली बस.
नाही माझंच आहे.
तुझंच ते पण शांत खाली बस, मग मी दाखवणार तुला.
तुझंच ते खाली बस.
पप्पा, हे चिकट पाटी
हा बस.
हा ही चिकटपट्टी काढतो.
काय?
तू काय काय करू ते सांग. तर मित्रांनो, आमच्याकडे टीव्ही होती, झाले बरेच दिवस झाले, बरेच दिवस नाही महिने झाले, टीव्ही बंद पडली. आमच्या बोक्याने त्याच्यावर सुसू केली. तो त्याच्यानंतर आम्ही टीव्ही काय आणलीच नाही, नवीन टीव्ही घेतली नाही. आणि टीव्हीचं बजेट भरपूर आहे, त्यामुळे मी का विचार करून करून हा projector ऑनलाईन ऑर्डर केला
काय काय नको, इतके नको.
पप्पा
आहे. Projector ultra HD open करून
पप्पा
थांब.
तुम्हाला दाखवतो.
मला पिशी दे.
तर मी आता ना हा ओपन करून तुम्हाला दाखवतो काय काय आहे आधी बघूया.
उडून टाकतो सगळे.
मी पहिल्यांदाच मी आणल्यापासून दाखवला नव्हता, तर म्हटलं दाखवूया तुम्हाला आता. यांना पण घरातल्यांना पण माहीत नव्हतं.
हे काय?
असं काहीच पुढे यायचं तिथं.
काय पाहिजे?
तर ना याच्यात काय आहे बघूया आपण.
हे दाखवण्याची आता मोठं चित्र.
खोलतो हा, हे बघा.
हो, मोठं चित्र आहे ना बघ. मोठी टीव्ही आहे ना आमच्या घरी. हा हा.
हा चला खुलजा सिम सिम. अजून काय काय आहे याच्यात?
किती असतं ते
हे या बॉक्स काहीतरी आहे, रिमोट आहे, दिसतो बघा, रिमोट आहे एक, मस्त आहे.
नाही हा काय
आई जरा शांत राहा.
हे बघ, हे बघ.
अजून काय आहे? अजून काहीच नाही आहे बॉक्सच. हे आता काय काय आहे ते बघूया तरी याच्यात. हा बघा, तर काहीसा अशा पद्धतीचा आहे हा. मी पण पहिल्यांदाच बघतोय. हे बघा, अशी लेन्स आहे.
पप्पा
त्याका सांगू नको हा लेन्सला हा
आहे जरा थांब.
बघता काय
त्याच्यावरच काम आता.
तुमका चुको.
तर ना हे बघा याच्यामध्ये ना हे बघा हा रिमोट भेटला, आयांश घेतोय.
नाही, काय ते?
त्याच्यानंतर ही कॉर्ड आहे बघा इथे, आणि याच्या पाठीमागे असा काहीसं आहे, पाठीमागे HDMI cord लावू शकता. त्याच्यानंतर USB आहे, माईक इयरफोन लावू शकता, ऑन ऑफचं बटन आहे. आणि हे इथे जास्त काय मोठं रॉकेट सायन्स काहीच नाही आहे, असा काहीसा दिसतोय. बघूया आता सुरू करून बघूया कसं काय आहे ते. आणि याचं मॉडेल नंबर हे बघा इथे दिलं आहे, मॉडेल P3 लॅम LED.
अरे बाबा.
रूममध्ये ना मला ही भिंत बऱ्यापैकी मोठी भिंत भेटते, म्हणजे जवळजवळ 10 फूट लांबी आहे याची. ते सोडून, तो सज्जा सोडून 10 फूट भेटते. याच्यावर मारून बघूया.
बघूया तरी, ऑनलाईन ऑर्डर तर केला आहे, कसं आहे काय काहीच माहीत नाही, आता बघूया तरी. एक्सटेन्शन बोर्ड आणला आहे, लावतो, सेटअप करतो आणि दाखवतो. तर हे बघा, मी सेटअप लावला आहे, इथे ऑन झाला आहे. ऑन झाल्यावर इथे बारीक एक लाईट सुरू झाली आहे. ही पिन इथे नॉर्मल फक्त लावायची आणि हा ऑन करायचा बटन आहे. बघूया, ऑन करून बघूया. एकदा प्रेस केला आहे. अरे वा, हे बघा काय, थांबा दाखवतो. फ्लॅश लाईट बंद करतो. हे बघा, भिंतीवर असं काहीतरी लिहून येते. आता हे सेट करायला पाहिजे, आता मला काहीच माहीत नाही, बघूया तरी. मिरर उलट दिसतंय. आता रिमोट कुठे? हां, अरे बापरे, आता हे सेट करायला पाहिजे माझ्या मते. तर ना पिन व्यवस्थित लागत नाही, पिन व्यवस्थित लागली पाहिजे, मध्येच हलला तर बंद पडणार ते. त्यामुळे प्रॉपर ते एक स्टूल ठेवतो इथे, स्टूल आहे तो स्टूल. आणि आवाज येतोय याच्यातून, ऐकायला येतोय. फॅन आहे वाटतं याच्या आतमध्ये, आवाज येतोय. तर फायनली मी आता रिमोटमध्ये ना सेल घातले शोधून, ते सोबत सेल येत नाहीत. आणि ही स्क्रीन ना थोडी अशी क्रॉस आहे, वाकडी वाटते, ती आपल्याला सरळ करायला पाहिजे. आणि सरळ करण्यासाठी आता बघूया काय सिस्टीम आहे. मी रिमोट थोडा ऑपरेट नाही होत. अरे असं रे काय झालं, नेटफ्लिक्स ऑन झालं. हां, थोडं हे बघ, नॉर्मल सेटिंग आहे काय काय, पण हे बघ ब्लूटूथ आहे इथे. त्याच्यानंतर नेटवर्क सेटिंग म्हणजे आपण वायफाय कनेक्ट करू शकतो. Language setting, other setting, screen cast करू शकतो. projector सेटिंग, सेटिंगमध्ये जातो, डेस्कटॉप projector, हां ओके बॅक. हे इथे स्क्रीन आहेत, हे 16.9 आणि इथे ऑटोमॅटिक स्टॅबिलाइज ऑन केलं. हे बघा, हां ऑटोमॅटिक स्टॅबिलाइज केल्यावरती स्क्रीन सरळ झाली. projector इथे ठेवला आहे मी. आता फायनली आता सेटिंग झालं आहे बघा.
आता बरोबर.
आता असं काहीसा दिसतोय, पूर्ण ब्लॅकआउट केलं आहे पूर्ण रूम, आपल्याला असा दिसतोय बघा. पूर्ण भिंत भरली, थोडीशी राहिली आहे तिथे, आणि 10 फूट <laughs> लांबी झाली. दाखवतो तुम्हाला, दिसतोय दिसतोय मी, दिसताय.
हो दिसतं.
हे बघा केवढी मोठी झाली आहे बघा साईज, खूप मोठी साईज आहे. आता मी ना याला पेनड्राईव्ह कनेक्ट करून बघूया. पेनड्राईव्ह लावतो. ब्राईटनेस हे काय, फाईन मॅनेज व्ह्यू, येस.
मी आता ना हे बघा आमच्या लग्नाचा व्हिडिओ आहे तो लावून बघतो कसा दिसतो बघूया. हा बघा
लग्नात तुमची का
मस्त आहे.
येवनी येवनी
थांबा तरी, ब्राईटनेस कमी आहे ना, थोडासा ब्राईटनेस कमी वाटतोय मला.
हो असं म्हणून
याच्यात ब्राईटनेस वाढवायचा काय ऑप्शन आहे का बघूया.
येवनी तर
थांब थांबा बाबा, ब्राईटनेसचा काय ऑप्शन आहे का बघूया. ऑटोमॅटिक स्टॅबिलायझेशन, हॉरिझॉन्टल, हे काय आहे, कॅन्सल, बॅक. अजून काय option, about device, other setting, other सेटिंगमध्ये जाऊन बघूया काय. Signal source, home page, more setting, more setting. Okay, इथे वायफाय कनेक्ट वगैरे करू शकतो. रिमोट ॲसेसरीज, डिव्हाइस परफेक्शनमध्ये काय बघूया. कीबोर्ड, ब्लूटूथ कनेक्ट करू शकतो. ओके, तर मी प्ले करतो. हा काय गेला होता आपला फाईल्समध्ये, व्हिडिओजमध्ये, मूवीज. याला ना ब्लूटूथ कनेक्ट करून ना
येवनी काय
येऊन दे. सुचिता, सुचिता इकडे.
ये बघ तुला लगेच लागला हाव घेऊन बघू
क्लिअरिटी नाही,
क्लिअरिटी नाही ना, ब्राईटनेस मला कमी वाटतं.
ते गावचे ये बघ
खूप खूप कमी, खूप कमी.
हां, ब्राईटनेस वाढवता काहीतरी ऑप्शन असतात कदाचित
आज तर नव्हतं
ना. कसं
काय ते ओम बोलता की मी सगळं जोडून ठेवलंय म्हणून.
काय
सगळं
जोडून ना मग आता खोलून ठेवता लागतं, तर डायरेक्ट जोडून ठेवत नका.
नको लावू नको हळू. हे बघ मोठी.
अयांची रिॲक्शन बघ. अयांश हे बघ काय काय आहे रे, काय ते? हा मस्त आहे, आवडलं तुला?
ये गो हय ये मगो
बंद कर. तर हा projector ना मी Flipkart वरून ऑर्डर केला, 4500 रुपयाला बसला मला हा. आणि ह्या रेंजमध्ये खूप चांगला, म्हणजे मस्त क्लिअरिटी वगैरे ओके, काय वाईट नाही आहे. आणि सांगायचं म्हणजे एखादा Home Theatre वगैरे कनेक्ट केला ना तर थिएटरचीच फिलिंग येणार आहे. मस्त आहे, मस्त आहे, खरंच आवडलं आपल्याला.
मस्त जातली ते.
तुला काय पाहिजे आता सांग, काय लावू?
मोठी टीव्ही लाव.
मोठी टीव्हीवर काय लावू?
पिक्चर.
पिक्चर लावू? पिक्चर लावू.
आज झोपणार नाही
केवढं मोठी झाली बघा, बापरे, मस्त आहे, क्लिअर आहे.
काय ना.
ओके ओके. आता 10 बाय कितीची स्क्रीन झाली आहे ही? मोठी स्क्रीन झाली नाही हो, पूर्ण रूम.
होय का
ह्याचा ह्या आई लाईट पेटे बघ, या लाईट पेटे या.
10 बाय
हे बघा, पूर्ण भिंतभर स्क्रीन झाली, पूर्ण भिंतभर. केवढी मोठी आहे बघा. लाईट बंद करा. हा, एक नंबर.
आता बघा.